नमस्कार. आज आपण वनस्पतींच्या जगात एक रंजक सफर करणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आहे ना, त्यातून वनस्पतींची रचना, त्यांचे वेगवेगळे भाग आणि त्यांची अफलातून कार्यप्रणाली समजून घेऊया.
अगदी.
हे सगळे अवयव म्हणजे एक टीम म्हणून कसे काम करतात आणि वनस्पतींना ओळखायला कशी मदत करतात हे पाहूया.
नक्कीच. वनस्पती तर आपल्या आजूबाजूला सतत दिसतात, हो ना?
हो, अगदी.
पण त्यांची मुळं, खोड, पानं, फुलं, फळं हे भाग फक्त दिसायलाच वेगळे नाहीत, तर त्यांची कामही खूप खास आहेत.
बरोबर.
आपण आज याच कामांचा आणि रचनेचा जरा जवळून परिचय करून घेऊ. सुरुवात कुठून करायची? अर्थातच जमिनीखाली, मुळांपासून.
हो, बरोबर. बी रुजलं की जमिनीखाली एक कोवळा भाग वाढतो पहिला. आदिमूळ म्हणतात ना त्याला?
अगदी बरोबर. आधी मूळ म्हणजे रॅडिकल.
हां, मग त्यातून मूळ कसं तयार होतं आणि त्याचे प्रकार ते कसे ठरतात?
हो, त्या आधी मुळापासूनच वाढ होते. मुख्यत्वे म्हणजे बघायला गेलं तर दोन प्रकार दिसतात आपल्याला.
अच्छा.
एक म्हणजे सोटमूळ, टॅप रूट. हे साधारणपणे द्विदल वनस्पतींमध्ये आढळतं.
द्विदल म्हणजे?
ज्यांच्या बियांचे दोन भाग होतात, मूग, वाटाणा तसं.
अगदी बरोबर. यांचं मूळ कसं एक मुख्य असतं, जाड, ते खोलवर जातं जमिनीत आणि त्याला मग अशा फांद्या म्हणजे उपमुळे फुटतात.
हां, आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार म्हणजे तंतुमय मूळ, फायब्रस रूट. हे आपल्याला एकदल वनस्पतींमध्ये दिसतं. उदाहरणार्थ ज्वारी, कांदा, गवत.
अच्छा.
यांच्या खोडाच्या खालूनच म्हणजे जमिनीलगत एकदम खूप सारी केसांसारखी, तंतूंसारखी मुळं फुटतात. ती अशी पसरतात जाळ्यासारखी.
म्हणजे ही जास्त खोल जात नाहीत पण पसरतात जास्त.
हो, साधारणपणे तसं. आणि दोन्ही प्रकारच्या मुळांवर बरं का, अगदी बारीक केसांसारखे तंतू असतात.
हो, दिसतात ते.
त्यांना मूलरोम म्हणतात, रूट हेअर. त्यांचं काम खूप महत्वाचं आहे, मातीतून पाणी आणि क्षार शोषून घेणं.
आणि मुळाचं जे टोक असतं ना, ते खूप नाजूक असतं. ते जमिनीत वाढताना खराब होऊ नये म्हणून त्याला एक संरक्षक टोपी असते. मूळ टोपी म्हणतात, रूट कॅप.
अच्छा, म्हणजे मुळांचं मुख्य काम झालं पाणी शोषणं आणि झाडाला आधार देणं.
बरोबर.
पण कधीकधी अशी वेगळीच मुळं दिसतात, म्हणजे उदाहरणार्थ वडाच्या झाडाला त्या पारंब्या लोंबतात तशा. त्यांचं काय?
अगदी उत्तम मुद्दा. ती आहेत रूपांतरित मुळं, म्हणजे मॉडिफाईड रूट्स.
रूपांतरित?
हो, म्हणजे त्यांची जी मूळ कामं आहेत ना, पाणी शोषणं, आधार देणं, त्या व्यतिरिक्त काहीतरी खास काम करण्यासाठी त्यांच्या रचनेत बदल झालेला असतो.
अच्छा.
जसं तुम्ही म्हणालात वडाच्या पारंब्या, प्रॉप रूट्स, त्या काय करतात? त्या फांद्यांमधून फुटतात आणि जमिनीकडे वाढतात. कशासाठी? तर त्या प्रचंड मोठ्या झाडाला अतिरिक्त आधार देण्यासाठी.
अरे वा.
कोलकात्याच्या बोटॅनिकल गार्डनमधलं ते जुनं वडाचं झाड माहितीये? शेकडो वर्षांचं. ते हजारो पारंब्यांच्या आधारावरच इतकं पसरलंय.
अविश्वसनीय.
तसंच मका किंवा ऊस बघितलाय?
हो, तो म्हणजे मुळा, गाजर, बीट.
हो, ती तर आहेतच. ती खरं तर सोटमुळंच आहेत, पण त्यांनी अन्न साठवून ठेवलंय म्हणून ती अशी मांसल जाड झालीयेत. हे पण एक रूपांतरणच झालं.
म्हणजे गरजेनुसार मुळांनी स्वतःला किती बदलून घेतलंय. कमाल आहे.
अगदी.
आता या मुळांनी शोषलेलं पाणी वर पोचवणारा आणि झाडाला आधार देणारा भाग म्हणजे खोड, बरोबर?
बरोबर. अंकुरापासून म्हणजे प्लुम्युल जमिनीच्या वर जो भाग वाढतो तो म्हणजे खोड, स्टेम. याचं मुख्य काम पाणी आणि अन्न जे मुळांनी शोषले किंवा पानांनी तयार केले ते झाडाच्या सगळ्या भागांपर्यंत पोहोचवणं आणि झाडाला ताठ उभं ठेवणं.
त्याच्यावरती उंचवटे असतात ना, ठराविक अंतरावर?
हो, त्यांना पेरे म्हणतात, नोड्स. आणि याच पेऱ्यांमधून पानं फुटतात. दोन पेऱ्यांच्या मधला जो भाग असतो त्याला म्हणतात कांडे, इंटरनोड. आणि खोडाच्या टोकाला किंवा पानाच्या बेचक्यात जिथून नवीन वाढ होते, म्हणजे नवीन फांदी किंवा फूल येणार असतं, ती जागा म्हणजे मुकुल. आणि खोडं पण वेगवेगळी असतात ना, काही एकदम नाजूक गवतासारखी, तर काही मोठी झाडांसारखी.
हो ना, वनस्पतीनुसार आणि तिच्या गरजेनुसार खोडाची जाडी, उंची, मजबूती बदलते.
आणि मग याच खोडावर येतात पानं. पानं तर झाड ओळखायची सगळ्यात महत्वाची खूण आहेत असं मला वाटतं.
खरंय.
केवढी विविधता असते त्यांच्यात. आकार वेगवेगळे, कडा वेगवेगळ्या, काही एकदम सलग गोल, काही लांबट, काही करवतीसारख्या कडांच्या, दंतेरी म्हणतात ना?
अगदी बरोबर. पानांमध्ये खूप विविधता आहे. पानाचा जो मुख्य पसरट भाग असतो ना, हिरवा, त्याला म्हणतात पर्णपत्र, लीफ ब्लेड.
इथेच सगळ्यात महत्वाचं काम होतं प्रकाश संश्लेषण, म्हणजे सूर्यप्रकाशात अन्न तयार करणं. या पर्णपत्राला जो देठ असतो, ज्यानी ते खोडाला जोडलेलं असतं, त्याला पेटिओल म्हणतात.
हो, देठ.
आणि हा देठ जिथे खोडाला मिळतो तो भाग म्हणजे पर्णतल, लीफ बेस. कधीकधी तिथे अगदी छोटी पानांसारखी रचना दिसते, त्यांना उपपर्ण म्हणतात, स्टिप्युल्स.
अच्छा. आणि पानं पण साधी आणि संयुक्त असतात ना?
हो. जर पर्णपत्र एकसंध असेल, म्हणजे त्यात खाचा नसतील किंवा असल्या तरी त्या मध्यशिरेपर्यंत पोहोचलेल्या नसतील, तर ते साधं पान, सिंपल लीफ. आणि जर पर्णपत्र पूर्णपणे लहान लहान भागांमध्ये विभागलेलं असेल, ज्यांना पर्णिका म्हणतात, तर ते संयुक्त पान, कंपाऊंड लीफ, जसं गुलाबाचं किंवा कडुलिंबाचं पान. आता मला एक विचारायचं होतं, पिंपळाचं पान आणि मक्याचं पान यात शिरांची रचना वेगळी दिसते.
त्याचं काही खास महत्व आहे का?
खूप महत्वाचं. ती रचना म्हणजे शिराविन्यास, वेनेशन. पिंपळाच्या पानात कसं असतं, एक मध्यशीर असते आणि तिच्यातून फांद्या फुटाव्यात तशा लहान लहान शिरा निघून त्यांचं एक जाळं बनतं.
हो, जाळी दिसते. याला म्हणतात जाळीदार शिराविन्यास, रेटिक्युलेट वेनेशन. हे वैशिष्ट्य आहे बहुतेक द्विदल वनस्पतींचं, म्हणजे ज्यांना सोटमूळ असतं त्यांच्यात हे दिसतं.
अच्छा, म्हणजे मुळाच्या प्रकाराशी संबंध आहे.
अगदी. आणि आता मक्याचं पान बघा, त्यात शिरा कशा असतात? एकमेकींना समांतर धावतात, कुठे एकमेकींना छेदत नाहीत.
हो, सरळ रेषांसारख्या.
हा आहे समांतर शिराविन्यास, पॅरलल वेनेशन. आणि हे वैशिष्ट्य आहे एकदल वनस्पतींचं, म्हणजे ज्यांना तंतुमय मुळं असतात त्यांचं.
अरे वा, म्हणजे मूळ, बी आणि पानाची रचना हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी तसंच. बघा, निसर्गाची रचना किती सुसंगत आहे. आणि पानांची खोडावरची मांडणी पण अशी असते की प्रत्येक पानाला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळावा. एकांतरित, सम्मुख, वर्तुळाकार अशी वेगवेगळी मांडणी असते.
कमाल आहे. म्हणजे मूळ, खोड आणि पानं यांच्या रचनेत एक जबरदस्त सुसूत्रता आहे. आता येऊया वनस्पतींच्या सगळ्यात म्हणजे आकर्षक भागाकडे, फुलं.
फुलं, फ्लावर्स. पुढची पिढी तयार करण्याचं केंद्रच येते.
त्याचे भाग कसे असतात?
फुलाला सामान्यतः एक देठ असतो, पेडिसिल. त्यावर असतो पुष्पाधार, रिसेप्टॅकल, म्हणजे फुलाचा आधार. आणि त्यावर फुलाचे मुख्य भाग रचलेले असतात. साधारणपणे चार मंडळ असतात. सगळ्यात बाहेरचं हिरव्या पाकळ्यांचं ते निदलपुंज, कॅलिक्स. त्याचं काम कळी अवस्थेत आतल्या भागांचं रक्षण करणं. त्याच्या आत रंगीत आकर्षक पाकळ्या असतात, दलपुंज, कोरोला. त्यांचं काम कीटक किंवा पक्ष्यांना परागीभवनासाठी आकर्षित करणं.
परागीभवन म्हणजे पॉलिनेशन.
बरोबर. त्याच्या आत असतं पुमंग, अँड्रोशियम, हा नर भाग. यात पुंकेसर असतात ज्यांच्या टोकावर परागकण तयार होतात.
आणि मध्यभागी?
आणि सगळ्यात मध्यभागी असतो जायांग, गायनोशियम. हा मादी भाग. यात स्त्रीकेसर असतो ज्याच्या टोकावर म्हणजे कुक्षीवर हे परागकण येऊन पडतात. याच परागकणांचं स्त्रीकेसराठी बियोंडांशी मिलन झालं की फलन होतं आणि त्यातून पुढे फळ आणि बी तयार होते.
म्हणजे फुलांपासूनच फळं आणि बिया मिळतात. किती वेगवेगळी फळं आणि बिया असतात. आंब्यात एकच मोठी कोय म्हणजे बी.
हो.
तर टरबुजात किंवा फणसात कितीतरी बिया असतात.
अगदी. फळाचं मुख्य काम काय, तर आतल्या बियांना सुरक्षित ठेवणं आणि त्यांना दूरवर पसरवायला मदत करणं. म्हणून तर फळांची रचना इतकी वेगवेगळी असते. काहींचं कवच जाड, काहींचं पातळ, काहींचं गर रसाळ, काही सुकी फळं.
हो ना, काजूमध्ये तर बी फळाच्या बाहेर आल्यासारखं दिसतं.
बरोबर.
ती एक वेगळी रचना आहे. आणि बियांचेही प्रकार आपण मगाशी बोललो, शेंगदाणा, वाटाणा, तूर यांच्या बिया कशा सहज दोन समान भागांमध्ये विभागतात.
हो, मोडतात त्या.
त्यांना द्विदल बिया म्हणतात. पुन्हा एकदा, हे द्विदल वनस्पतींशी जोडलेलं आहे ज्यांना सोटमूळ आणि जाळीदार शिराविन्यास असतो.
आणि एकदल?
गहू, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ ह्यांच्या बियांचे असे समान भाग होत नाहीत. त्यांना म्हणतात एकदल, मोनोकॉटलिडन्स बी. परत तेच तंतुमय मूळ, समांतर शिराविन्यास.
खरंच की, म्हणजे वनस्पतीचं मूळ, खोड, पान, फूल, फळ आणि बी हे भाग जरी वेगवेगळे दिसत असले तरी ते एका मोठ्या सुसंगत यंत्रणेचे भाग आहेत.
अगदी बरोबर.
प्रत्येक भागाचं काम ठरलेलं आहे आणि ते एकमेकांना इतके छान पूरक आहेत. त्यांच्या रचनेतील ही विविधता वनस्पतींना टिकून राहायला आणि सगळीकडे पसरायला मदत करते.
अगदी तसंच आहे. वनस्पतींच्या याच रचनेतील आणि कार्यांमधील अफाट विविधतेमुळेच आपलं पर्यावरण, आपली परिस्थिती इतकी समृद्ध आणि संतुलित आहे.
खरंय.
जाता जाता एक विचार येतोय मनात.
काय?
विचार करा, जर सगळ्या वनस्पतींची रचना अगदी सारखीच असती तर? म्हणजे समजा जगात फक्त सोटमूळ असलेल्याच वनस्पती असत्या किंवा फक्त तंतुमय मूळ असलेल्याच, फक्त साधी पानं किंवा फक्त समांतर शिराविन्यास. तर आपल्या जगावर, इथल्या परिस्थितीवर, इतर सजीवांवर त्याचा काय परिणाम झाला असता?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
आहे की नाही? विचार करायला हरकत नाही.